लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे असं त्यांना वाटलं. आणि त्यांनी मग वर्षले अद्भुत ब्रह्मरस जो का, त्यांनी जो ब्रह्मरसाचा वर्षाव केला तोच हा टीका ग्रंथ आहे. म्हणजे निवृत्तीनाथांना जे करायचं होतं ते त्यांनी केलं का? त्यांनी नाही केलं. त्यांनी केलं जे ते ज्ञानदेवांच्या हातून करवलं. म्हणून इथं सुद्धा एक बारकावा लक्षात घेण्याजोगा आहे की ज्ञानेश्वरी लिहिली कुणी असं जर शब्द विचारला तर सच्चिदानंद बाबांनी. मग कुणी जर म्हटलं सच्चिदानंद बाबा काय ज्ञानेश्वरी लिहिलीत हो, तर ते काय म्हणतील, अहो मी नाही, मी नुसती लिहिली, सांगितली ज्ञानदेवानी. मग ज्ञानदेवांना जर म्हटलं काय सांगितलं तुम्ही, तर ते म्हणतात अरे मी काय सांगणार, त्यांनी मला बोलवलं. बघा कशी नम्रता आहे, कसा भाव आहे तो. त्यांनी बोलवलं म्हणून मी बोललो, माझी ताकद नाही. म्हणून वर्षले अद्भुत ब्रह्मरस जो का तो हा टीका ग्रंथ. आणि ते वर्षाव जो त्यांनी केला ना, बघा एवढी महत्वाचे, तो वर्षाव जो ब्रह्मरसाचा निवृत्तीनाथाने केला त्या ठिकाणी उत्कंठित चातक मी झालो. म्हणजे त्यांनी केलेला वर्षाव मी चातक होऊन ग्रहण केला आणि म्हणूनही पावलो यश ऐसे. म्हणून या गीतार्थ लिहिताना मला यश पावलं, आता पावलं नसतं. म्हणजे मी अत्यंत उत्कंठेनं तो अर्थ ग्रहण करायला गेलो म्हणून. म्हणजे ह्याच्यामध्ये जो करतो त्याचंही कल्याण झालं, ज्याला सांगायचं असतं त्याला ते काम झालं. कारण त्याला काय कुठं हार आणि सत्कार नको असतात काय, बाबा असं असं अमक्याने केलं झालं, असं काही नाही. म्हणून मी यश पावलेलो आहे. ऐसे गुरुकृपे लादले गहन समाधी निदान आपुले जे, असं गुरुकृपेने मला जे समाधी निधान, सम आधी समत्व बुद्धी, सर्व ठिकाणी एकच परमात्मा भरून आहे, हे जे ज्ञान, हे जे आत्मधन गहन जे आहे ते मला लाभलं. आणि ते जे निधान लाभलं तेच ग्रंथरूपे रचोनी आई ते श्री निवृत्तीनाथे दिले मज. हे समाधी धन ग्रंथरूपाने करून आयत श्री निवृत्तीनाथांनी मला दिलं. जे केलं कुणी त्यांनी, आणि मला आयत दिलं म्हणतात. काय मी कष्ट घेतले ज्ञानेश्वरी सांगण्याचे, असं नाही आहे, त्यांनी आयत मला दिलं. एरवी आता बघा पुन्हा, एरवी मी पडेना वाची, मला वाचायला येत नाही, मला सांगता येत नाही, काही सेवाही जाणेना सद्गुरूची, मला सद्गुरूंची सेवा कशी करायची ते देखील कळत नाही. आयशा मज असे योग्यता कुठून गीतार्थ कथन करावया, काही मला कळत नाही. तो गीतार्थ करायची सांगायची माझी पातळी आहे का? परी गुरुनाथांनी माझ्या हातात हे दिलं आणि या ग्रंथाच्या मिशानं रक्षिले जगाते.
कशासाठी दिलं असं जर विचाराल तर सर्व जगाचं रक्षण करण्यासाठी दिलं, त्यामुळे जगाचं रक्षण झालं. झाडाला पाणी जात असलं तिथं मध्ये जी जमीन भिजत असते ना, तिलाही पाणी मिळतच असतं. तसं जगाचं रक्षण करण्यासाठी त्यांनी जे केलं त्याच्यात माझंही कल्याण झालं, ऐकणाऱ्याचंही झालं, जगालाही मिळालं. आणि सद्गुरूंची आज्ञा म्हणून या ठाई उणे पुरे काही बोलिले जोय. माझ्या बोलण्यात जर काही उणं पुरं झालं असेल, कारण पाणी पावसाचं, पण ज्या नळ्यातून आलं त्याच्यामध्ये जर काही दोष राहिला असेल तर विनंती ही पायी अहो श्रोतेजन माऊली होऊन सहावे ते. त्याच्यामध्ये माझा जर काही दोष आला असेल तर तुम्ही माऊली म्हणून ते सहन करा. कारण काय, नेणे कैसा रंग भरावा सिद्धांती. सिद्धांत म्हणजे प्रमेय कशी करावी, ती कशी भरावी हे मला माहीत नाही. साहित्यात माझी गती नाही, ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. ज्यांनी एवढं सगळं अलंकारिक लिहिलं ते म्हणतात साहित्यात माझी गती नाही. नेणे अलंकार नेणे शब्दसिद्धी, शब्द कसे घडवावेत, अलंकार कसे करावे, त्याच्यामध्ये मी तो बालबुद्धी अप्रवीण अज्ञानी, माझी बालबुद्धी आहे. मग काय झालं, बाहुले ते जैसे नाचे सूत्राधीन तैसा मी स्वाधीन श्रीगुरूच्या. मी श्रीगुरूंच्या स्वाधीन असल्यामुळे बाहुलं जसं नाचवावं ना तसं ते नाचवतात आणि मी त्याप्रमाणे नाचतो. म्हणून मज लागी पुढे करून या साच बोलीला आहे तोच माझ्या मुखे. तेच बोललेत माझ्या मुखानं, म्हणून क्षमावे आता गुणदोष कासया विशेष प्रार्थावे. म्हणून माझ्यात जर काही गुणदोष आले असतील तर त्याच्यामध्ये तुम्ही क्षमा करा, काही आले असतील दोष याची प्रार्थना मी का करायला हवी का? स्वामीनीच केला ग्रंथ हा निर्माण, स्वामीनीच केला ग्रंथ हा निर्माण, निमित्त करो न मज लागी. मला निमित्त केलं आणि त्यांनीच निर्माण केलेलं आहे. तुम्हा संत सज्जनांचे सभे राहील जे उभे न्यूनपणे, तयासी पूर्णत्व लाभेल ना साच, तरी तुम्हासीच कोपोलवे. तुम्हा संत सज्जनांच्या सभेत मी उभं राहून हे करतो आहे, याच्यात जर काय पूर्णत्व लाभलं नाही, न्यून राहिलं तरी मी तुमच्यावर रागावणार. तुम्ही का नाही लक्ष दिलं? लहान मुलगी स्वयंपाक करत असली आणि जर तिच्यामुळे चुकलं म्हणलं तर आई तू शिकवतेस ना, तू का नाही लक्ष दिलं तिच्याकडे, मी तुमच्यावर रागावणार. परिसाच्या स्पर्शे लोह लोहत्वाके मुके ना, तरी ते उणे कोणा? लोहाला परिसाचा स्पर्श केल्यानंतर त्याचं जर लोहत्व संपलं नाही तर उणं कोणाला, लोहाला का परिसाला?
वहाळे ओहळे एकची करावे, जाऊन मिळावे गंगे लागे. साधे जे ओहळ आहेत ना त्यांनी गंगेला मिळायचं आणि मग ते गंगारूप झाले. मग तर मागचा दोष बघायचं काही कारण नाही, गंगारूप झाले ना ते. म्हणून मी तुम्हा संतांच्या चरणी पातलो येऊन थोर भाग्ये. माझे जे दोष आहेत ते सगळे जावेत म्हणून मी तुमच्या चरणाला येऊन बसलेलो आहे. तुम्हा सज्जनांची झाली मज भेटी, श्री गुरु निवृत्ती कृपाबळे. निवृत्तींच्या कृपेनं तुमची माझी भेट झालेली आहे. तेने सर्व इच्छा होऊन या तृप्त झालो मी कृतार्थ स्वभावेची. जे काही सगळं आता हे घडलं ना, त्यामुळे कृतार्थतेची पावती दिली त्यांनी. या सगळ्यामुळे मी कृतार्थ झालोय, माझ्या सर्व इच्छा तृप्त झाल्या आहेत. अहो तुम्हा संतांसारखे माहेर लाधले, म्हणून तर संतांचं सांगताय तुमच्यासारखं माहेर मिळालं ना म्हणून मी कृतार्थ झालेलो आहे. गीतार्थ व्याख्यानी धरली जी आस, गीतार्थ व्याख्यान करायचं म्हणून मी जी इच्छा धरली होती, सुखे ती सिद्धीस गेली जैसी, सुखाने सिद्धीला गेली. <clears throat> लहान मुलगी जशी आईला म्हणते, आई मी पोळी लाटले, आई पोळी लाट, ती चांगली होण्याचं काम आईनं बघायचं आहे. तसं मी जी इच्छा धरली गीतार्थ सांगावा, तर मी ती पूर्ण केलेली आहे. शुद्ध सुवर्णाचे दिव्य भूमितळ सहजे येतील होता या. आता गीतार्थ पुन्हा अवघड कसा आहे ते सांगताय बघा बघा. गीतार्थ व्याख्यान, सुवद्ध सुवर्णाचे दिव्य भूमितळ म्हणजे सुवर्णाची भूमी सहज करता येईल. चिंतामणी रत्नांचे डोंगर देखील रचाले येतील. तारकांचे चंद्र करता येतील. समुद्र अमृताने भरता येईल. मी सोपा आहे सगळं. परी एक साच गुरुकृपे विण गीतार्थाची खूण नये आता. पण गुरूंची कृपा झाल्याशिवाय गीतार्थ मला कळला हे संभवत नाही. म्हणून गुरुकृपेशिवाय जे गीतेवर लिहितात त्यांनी ओळी लक्षात ठेवायला पाहिजे. तया गीतार्थाते, असा जो गीतार्थ आहे महान, असोनी मी मुका विवरिले देखा मराठीत. मी मुका आहे खरं म्हणजे, पण असं असून देखील या गीतार्थ मी मराठीत विवरण करून सांगितलंय. ऐसा अपार ग्रंथाचा सागर उतरोनी पार पावलो मी. आता सर्वांच्या कृपेनं हा ग्रंथाचा सागर, अपार सागर उतरून मी आता पलीकडे पोचलेलो आहे. झालंय माझं काम. कीर्ती विजयाचा उभारुनी ध्वज स्वानंदे सहज नाचे आता. आता कीर्ती विजयाचा ध्वज उभारून आनंदात मी नाचणार आहे. काम झालं आता माझं.
रचिले हे थोर गीतार्थ मंदिर, उत्तम मंदिर रचलेलं आहे आणि त्याच्यावर सुंदर कलश चढवलेला आहे, कळस लावलेला आहे आता. आणि मग काय केलं आता, तयार झालं सगळं मंदिर आता. आणि मग त्या रम्य गाभारात श्री गुरुदैवत स्थापलं आणि त्याची पूजा केली. बाळ हिंडे वाया, लहान मूल जसं असेल ते वाट चुकून फिरत असतं, तशी पण ही निष्कपट गीता माय जी आहे त्या तुमच्या धर्मे तुमच्या कृपेनं आज माझी आणि तिची माय लेकरांची भेट झाली. मी लेकरू चुकलो होतो कुठंतरी, पण गीतेसारखी माय तुम्ही मला मिळवून दिलीत आणि आज माय लेकराची भेट झालेली आहे. तुम्हा सज्जनांचे थोर उपकार जाणून साचार बोलिलो, तुमचे उपकार म्हणून मी बोलतोय. म्हणून हे कार्य कैसो म्हणू अल्प, अल्प म्हणता येत नाही मला, तुमच्यामुळे झालंय ना, म्हणून म्हणून अल्प थोर हा संकल्प सिद्धी केला. मी हा संकल्प केला तुमच्यामुळे दिला गेलाय. काय सांगू तुम्ही ग्रंथ समाप्तीचा दाविला साच सोहळा, या ग्रंथ समाप्तीचा सोहळा तुम्ही मला दाखवला, त्याने माझे जीवन कृतार्थ जीवन, माझं जीवन कृतार्थ झालेले आहे. ते ठेवून या तुम्हा ठाई भरवसा, तुमच्या ठिकाणी भरोसा ठेवून ज्या ज्या आशा मी धरल्या होत्या त्या सगळ्या तुम्ही पुरवल्यात आणि तुम्ही संत मंडळीने मला सुखी केलं. तुम्ही संतांनी माझ्या हातात ही ग्रंथसृष्टी दुसरी निर्माण केलेली आहे की ती पाहून विश्वामित्राला देखील आम्ही हसू. कारण विश्वामित्राने दुसरी सृष्टी निर्माण केली आपल्या तपस सामर्थ्याने, पण ती जी केली ती त्रिशंकूसाठी केली आणि विधात्याला म्हणजे ब्रह्मदेवाला उणेपणा आणण्यासाठी केली. आणि ती जी सृष्टी निर्माण केली ती नाशिवंत होती, पण हा ग्रंथ विनाशी आहे. आणि शिवाय विधात्याला कमीपणा आणावा म्हणूनही आम्ही केलेली नाही आहे. उपमन्यूसाठी क्षीरार्णव सदाशिवाने निर्माण केला. आता या ग्रंथाला उपमा देता येत नाही कशी, त्याचं कारण क्षीरार्णवा तयार केला, निर्माण केला, पण त्याच्यात विष सापडलं. ह्याच्यात तसं काही नाही आहे, अमृतच आहे. अंधार जावा म्हणून सूर्याने सर्व चराचर त्याच्यातला गिळूप आहे, पण त्या अंधाराशी सूर्य तो निवारी देऊन या ताप, ही उपमा पूर्वी येऊन गेली आहे. पहिल्यांदा जी आली ते त्या अंधाराला निवारण करण्यासाठी सूर्य प्रकाशमान होतो, परंतु तो ताप देतो. पुढे येतोय नंतर, म्हणजे संतांचं लक्षण करताना पसायदानामध्ये येतं ते.
तसं वेचोनी चांदणे, चंद्र जो आहे तो चांदणे देऊन तप्त जगाला शांत करतो, पण त्याला कलंक आहे. म्हणून सूर्याची उपमा देता येत नाही, चंद्राची उपमा देता येत नाही, ते वाङ्मयीन प्रतिसृष्टी त्याची उपमाला देता येत नाही. म्हणून हा निरुपम आहे, म्हणून कुठली उपमा नाही. म्हणून तुम्ही संतजनांनी या ग्रंथरूपाने माझ्यावर जो उपकार केलेला आहे त्याच्यासाठी या त्रैलोक्यात उपमा नाही. म्हणून इथं शब्द त्यांनी वापरला निस्तुल, म्हणजे ज्याला तुलना का शब्दही मला नवीन वाटला. निस्तुल म्हणजे ज्याला तुलना करता येत नाही असा हा ग्रंथ झालेला आहे. कृपा तुमचीच, तुमचीच कृपा आहे. बहु बोलो काय काय सांगणार, तुमच्यामुळे ग्रंथसिद्धी झालेली आहे. नित्य सर्व भावे सेवावे तुम्हा ते. आता माझं काम काय म्हणालात ना, तर तुमच्यामुळे प्राप्त झालेलं आहे ना, आता फक्त तुमची सेवा करावी एवढीच एक इच्छा, एवढंच काम माझं राहिलंय. पायीकपण किंबहुना तुमचे केले, तुमच्यामुळे आलेलं आहे. आता माझ्या मागं काय जर आले तर तुमची सेवा करावी. आणि इथून मग आता ते पसायदान म्हणतात, आता व्हावय तोष विश्वात्मका देवा. आता विश्वात्मक परमात्मा सद्गुरू जे आहेत त्यांनी माझा जो वाग्यज्ञ झालेला आहे, बरवा वाग्यज्ञ झालेला आहे चांगला, त्यांनी संतोष पावावं आणि प्रसादाचं दान मला द्यावं. काय प्रसादाचं दान आहे? कारण प्रसन्न सद्गुरू आहेत, ग्रंथ लिहिला गेला त्यांच्याच कृपेनं, पण माझ्या हातून, म्हणून ज्ञानदेव प्रसन्न आहेत, ऐकणारे श्रोते प्रसन्न आहेत. अशा प्रसन्नते वातावरणात मला पसायदान द्यावं. मग सर्व दुष्टांची सुटो दुष्ट खोडी, खळांची व्यंकटी जावो, त्यांना सत्कर्मामध्ये गोडी लागो आणि सर्व मित्रांचं सर्व मंडळींचं एकमेकावर जीवाभावाचं प्रेम जडो. त्यानंतर दुरिताचं म्हणजे पातकाचा अंधकार नष्ट होवो, जे प्राणी जी जी वांछा करतील ती त्यांना प्राप्त होवो. ही सगळी इच्छा ह्या दोन ओव्यामध्ये त्यांनी सांगितली. म्हणजे साधकाची एवढी वाटचाल झाली म्हणजे मग सर्व कल्याण ईश्वरनिष्ठांचा समुदाय भेटो आणि मग काय काय व्हावं हे सांगण्यासाठी पुढच्या ओव्यात त्यांनी लिहिले आहे की सर्व मांगल्याचा वर्षाव करणारे ईश्वरनिष्ठांची मांदियाळी त्या साधकाला भेटो आणि सदा सर्व काळ सर्वत्र या जगी भूतमात्रा नाही भेटो. साधकाला पुन्हा पुन्हा भेटत राहो. आणि आता पुन्हा संतांचं वर्णन करताना ते संत म्हणजे चिंतामणीचे सजीव चालते बोलते गावच आहेत, अमृताचे अर्णव आहेत.
चालते बोलते कल्पतरूचे उद्यान आहेत आणि चंद्रमे आहेत पण अलांछित आहेत, ते तापहीन मार्तंड आहेत, असे साधू संत आहेत. ते सदा आवडोत सर्वा लागी, ते सर्वांचे सोयरे होत आणि सर्वांनाही ते आवडते होत. असं झालं तर मग सर्व सुखी पूर्ण होऊन आत्मसुखाचे पूर्ण होऊन त्यांनी ईश्वराला नित्य भजावं, आदिपुरुषाला, आदिपुरुषी भजो. आणि जगी झाला विशेष करून ग्रंथ हा जीवन, म्हणजे ग्रंथ हेच जीवन ज्याचं होईल असा ग्रंथोपजीवी, म्हणजे ग्रंथात जे सांगितलंय त्याप्रमाणे जीवन जगणारे आहेत त्यांना इह आणि पर दोन्ही भोगावर विजय प्राप्त हो अशा तऱ्हेचं पसायदान मागितल्यावर मग श्री विश्वेश सद्गुरू निवृत्तीनाथ अत्यंत संतोष पावलेले आहेत आणि ते म्हणतात ज्ञानदेवाना, हा ज्ञानप्रसाद तुला होईल, निवांत राहा. आणि ते त्याचं ताबडतोब त्यांचे शब्द कानी पडल्यावर ज्ञानदेव पूर्ण सुखी झाला. इथं पसायदानाने ज्ञानेश्वरीचं हे ग्रंथ संपला आहे. मग आता तो पुढे काय केलं त्याच्यावर सांगताना मग ते पुढच्या ओव्या घ्यायच्या. इथं आपल्याला हा ज्ञानेश्वरी संपूर्ण झालेली आहे.